अकोल्यातील स्टेशन रोडवर भरदिवसा चारचाकी वाहनाने दुभाजक फोडल्याने खळबळ उडाली. आगरकर विद्यालयाजवळ ही धडक इतकी जबर होती की गाडी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला पडली. जखमी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अकोल्यातील स्टेशन रोड परिसर आज एका भीषण अपघातामुळे थरारला. आगरकर विद्यालयासमोरील दुभाजकाला आज दुपारी सुमारे चारच्या सुमारास एका भरधाव चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की गाडीने थेट दुभाजक फोडत रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जाऊन पलटी घेतली. अपघातग्रस्त वाहनाची नोंदणी क्रमांक एम एच एकोणपन्नास ए ई पाच हजार पाचशे चोपन्न अशी असून सदर वाहन नेमके कुणाच्या मालकीचे आहे याबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत तातडीने रुग्णवाहिका बोलावली आणि गाडीत अडकलेल्या जखमींना रुग्णालयात रवाना केले. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी भरदिवसा अशा प्रकारे चारचाकी वाहनांनी रस्ता ओलांडत थेट दुभाजक फोडणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करणं गरजेचं आहे, असं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.